हा, 11.75, 11.75, 11.75. नाही नाही, उभी जाऊ द्या. 11.75, 11.75. हा. नाही, आता तुम्हाला आम्ही याव का तुम्हाला लॅटरी लागली उभी आता.
व्यवहार हे चांगला आहे.
हा, नाही नाही.
या पुढे.
हो, खाणं फोडा तुम्ही करा. हा.
हा उगा.
वापस तसं काय त्याला पैसे तर कमी जास्त होतं म्हणून झालं त्याचं.
भोकाला घेतलं मग सौदा दुसरी. हा हो, आम्ही कुणबी माणसं म्हणतो म्हणजे
आता गेला ते येडा माणूस होता, त्याला आमच्यासारखं राहत होतं की दाखवत होतं त्याला हात.
हा.
तुमची लॅटरी लागली, त्यांना वापस करू शकता.
आमच्यासारखं राहत दाखवत होता हात त्याला आता.
हे काठाने म्हणल्या कोणा तर हा.
हो, हा, बाकी सगळी खात्री आहे, तुम्ही वरलं बघून घ्या.
मी काय सांगू तुम्हाला, ते येडा होतं, हे येडा बायाना घेऊन
हा,
जरा हा ना पुढे.
गेले. तुम्ही फोडा फोडून बघा असं.
जरा जरा म्हशीला बांधा जरा.
थानं फोडा, सगळं वरलं बघून घ्या तुम्ही. हो, हा.
म्हशीला बांधा.
हा, तिकडे घे रैदास, पलीकडे घे, मोकळी घे, मोकळे.
हा, जरा तुम्ही फोडा. मजा द्या,
आम्हाला जवळ आम्हाला काय करायचं?
नाही नाही, गरीब आहे.
काहीच करणार.
हा.
माळकरी माणूस लबाड बोलला हो.
हो, आम्ही
या माणूस आमच्यासारखं आता बायनाच घेत नव्हतं म्हणाला नाही का, त्याला तिथे शर्ट धरून दाखिला तर घेतलाच कशाला म्हणत होतं.
चाले म्हणून जेवलेले हो. हा हा
आणि उगा ते बाबा पैसे कमी जास्त आहेत म्हणलं की त्याला सोडून.
आता आम्ही जाती मुसलमानावर कसं तुम्ही जसं वागता तसं आम्ही बी करतो.
हो,
हा, होय की? हा, ते तिसऱ्यानं असेल.
तिसरा तिसरा ना
हो,
दुधाला कशी आहे?
दुधाला चांगली आहे, 3 लिटर देते.
बारीला किती सांगितलं?
हा, किंमत 60,000
झाला का सौदा?
झालं.
52,000ला जाईल, 53,000.
कितीला सोडली मग?
तिरुपणला.
काय म्हणतो उदगीरचा बाजार आता?
चांगला आहे बाजार हो.
हा पुढा.
उदगीरचा बाजार चांगला आहे हो.
हा, चांगला आहे.
हा, तुम्ही फोडा.
तर तुम्ही फोडा.
म्हणजे धंद्यात हे करतात आम्हाला
नाही नाही, याने नवीन
हा,
नाही सडक कुठं हे आहे का बघावं लागतं तुझं वाट असलं तर ते
अरे मग निघाले.
निघुलाले हो सगळे, ते थानात अजून उतरलंच नाही त्याच्या. हा. नाही, पिळून बघा की, पिळून बघा.
पाय बांधा हो, मागेले पाय बांधा, मारून टाकली काय?
पाय पुढले पाय बांधा.
पाय बांधा, पाय बांधून फोडा.
हा हा,
हो, गुराला बांधा तुम्ही, वरी साठाला काय बांधलं?
8 दिवस घेऊन आहे त्याला काही घेणार नाही.
घे ना, 4 रोज घेते, 4 रोज घेते म्हणले त्या. आपला तर काम आहे.
म्हैस मी आणलेली होती इथं.
आई 2 दुपते खाली पहिल्यांदा आणलं होतं.
दूध येणार म्हणे म्हणतो चालले.
तुम्ही पिळा की. हा, तुम्ही पाय बांधून पिळा, व्यवस्थित पिळा तुम्ही.
कोणत्या गावात तुमचं?
बामणी हो.
बामणी, उदगीर तालुक्यात,
हो, नाही, मुखेड तालुका.
मुखेड तालुक्यातलं बामणी.
हो, दर बाजारला येणार आम्ही, नवीन आलो.
दर बाजारला येतात. कसा वाटला उदगीरचा बाजार?
चांगला आहे.
तुमच्या नांदेडमध्ये असा बाजार भरतो?
नाही, उदगीरचा चांगला आहे.
हो.
हा,
भाव कसे येतात? टाईट आहेत का?
चांगला आहे.
एकच नाही सांगितलं.
एक.
पाय बांधा गेले ते, पाय बांधा होत.
काय टेन्शन घेऊ नका मामा, घरी बामणीची आहे तर काही हे नाही.
तू
जिल्ह्यात त्याचं आधार कार्ड घ्या. एवढंच आहे, दुसरा मला
हा हा, बेशक आधार कार्ड घ्या तुम्ही.
आधार नंबर, मोबाईल नंबर तुम्हाला सगळं काय म्हणते, सगळं देते तिथं काही हे नाही.
हा,
बरं थोडा किती
तर बी तुम्हाला कल्पना असेल पुढले पाय बांधा फोडा, आणि तसं असेल तर आधार
जावा घ्या, जावा.
पाय बांधू तो थोडं.
हा बांधा. हा
आम्ही रस्त्याने पाय चिंता निघाली का?
येली का बसेल नाही?
हो का मामा, काय बांधा इकडे.
तिला इकडे मैदानात घ्यायचं होतं, मैदानात घेऊन पाय बांधा तिची.
त्यांनी समोर राहते.